या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
मांगवली आयरेवाडी येथील विजय अशोक आयरे या 27 वर्षीय विवाहित तरुणावर बिबट्यानं हल्ला केला. ही घटना मांगवली आयरेवाडी येथील पुलानजीक घडली. या हल्ल्यात विजय हा गंभीर जखमी झाला. त्यांच्यावर उंबर्डे प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. कमी पटसंख्येचं कारण पुढे करत दोडामार्गातील झोळंबे, आई घोडगेवाडी, उसब आणि मांगेली येथील माध्यमिक शाळा बंद करून विद्यार्थ्यांना इतरत्र समायोजित करण्याचे आदेश शिक्षणाधिकारी यांनी गटशिक्षणाधिकारी दोडामार्ग यांना दिले असल्याची माहिती काँग्रेस तालुकाध्यक्ष बाबू नाईक यांनी दिली आहे. मांगवली हल्ला प्रकरणी बिबट्या पकडण्यासाठी पिंजरा लावण्याचे पालकमंत्री नितेश राणेंनी वनविभागाला आदेश दिले. ही घटना भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद रावराणे यांनी पालकमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिली. बिबट्याला जेरबंद करण्याची पालकमंत्र्यांकडे त्यांनी मागणी केली. मुंबई गोवा महामार्गाचं सिंधुदुर्गामध्ये बहुतांश काम पूर्ण झालंय, पण महामार्गावरील काही उड्डाण पुलावरून प्रवास करणं धोकादायक बनलंय. युपीतील माणसं सावंतवाडीत आणून कार्यकर्त्यांच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रकार केलाय. उद्या ते मर्डरही करतील. हे प्रकार दुर्दैवी असून आचारसंहिता संपल्यावर सर्वपक्षीय मोर्चा काढणार असल्याचा इशारा शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांनी दिलाय. 12 डिसेंबरला सिंधुदुर्ग किल्ला येथील देव 12-5 अधिकारी यांचा त्रैवार्षिक धार्मिक कार्यक्रम विधी होणार आहे. त्यामुळे या कार्यक्रमादिवशी संपूर्ण दिवस सिंधुदुर्ग किल्ला प्रवासी वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे, अशी माहिती अध्यक्ष शिवराजेश्वर देवस्थान न्यास किल्ले सिंधुदुर्ग यांनी दिली आहे. अनधिकृत बिनशेती बांधकामाची मोजमाप करण्यासाठी आलेल्या महसूल अधिकाऱ्यांना डांबून ठेवून शासकीय कामात अडथळा आणल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी तेळेखोल येथील BR form हाऊसचे मालक भरत सुरेश महाले आणि त्यांच्या कामगार गवस यांच्याविरुद्ध दोडामार्ग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कणकवली नगरपंचायत निवडणुकीदरम्यान लक्ष्मी दर्शन काही औरच होतं. अगदी 5 अंकी आकडे कणकवलीकरांना बघायला मिळाले. मात्र लक्ष्मीचा जसा लाभ झाला तशीच लक्ष्मी रिटर्न करण्याचीही वेळ काहींवर आली. कणकवलीत ठिकठिकाणी हे प्रकार सुरू असून याची सर्वत्र जोरदार चर्चा रंगू लागली आहे. विशाल परबांच्या गाडीतील युपीतील गुंडांना पोलीस संरक्षण का दिलं? तो पोलीस कुणासाठी होता, कुणाच्या संरक्षणासाठी होता? पोलिसांनी खुलासा करावा असं आव्हान शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांनी दिलंय. सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संपूर्ण प्रक्रियेला लागलेलं गालबोट आणि निर्माण झालेला तमाशा हा पाहता संविधानाचा आणि लोकशाहीचा अवमानच आहे. शांत सुसंस्कृत सावंतवाडीमध्ये उत्तर प्रदेश आणि बिहारच्या संस्कृतीप्रमाणे बाहुबली संस्कृतीची सुरुवात झाल्याचं दिसून आलं, असं मत सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकरांनी व्यक्त केलं आहे. लग्न समारंभात होणारा बडेजाव, अनावश्यक खर्च टाळण्यासाठी चौकुळ ग्रामपंचायतीनं आदर्शवत पाऊल उचललंय. पालकांच्या संमतीनं सामुदायिक किंवा नोंदणी पद्धतीनं विवाह करणाऱ्या जोडप्यांना 10,000 रुपयांचं प्रोत्साहनपर बक्षीस देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय ग्रामसभेत मंजूर करण्यात आलाय.
माणगाव क्षेत्री दत्त मंदिरात जयंती सोहळ्यानिमित्त भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. दर्शनासाठी भाविकांचा जनसागर उसळला होता. मावशीच्या अंत्यविधीसाठी जमलेल्या एका तरुणाला स्मशानभूमीतच 4 संशयित आरोपींनी शिवीगाळ करत दगड मारून मारहाण केल्याची धक्कादायक घटना चिपळूण तालुक्यातील पिंपळी इथं उघडकीस आली आहे. अंत्यसंस्कारासाठी काही नातेवाईक येत असताना त्यांच्यासाठी थांबायला सांगितल्याच्या क्षुल्लक कारणावरून हा वाद विकोपाला गेला. पाटण मिरासवाड येथील शिरळ मिरासवाडी रस्त्यालगत बेकायदेशीरपणे खैर वृक्षांची तोड करून विनापरवाना वाहतूक करणाऱ्यांविरोधात पाटण वन विभागानं मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत 8,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. 11 संशयित आरोपींवर गुन्हा नोंद करण्यात आलाय. राजापूर तालुक्यातील घोडेपोई सडा इथं घरकुल योजनेत मंजूर झालेल्या घराच्या बांधकामावरून झालेल्या किरकोळ वादातून 3 आरोपींनी एका व्यक्तीच्या भावाच्या घरी घुसून लाकडी दांड्यानं मारहाण केल्याची घटना घडली. या प्रकरणी संतोष गोविंद लेंबरकर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल झालाय. गोव्यात जानेवारी ते ऑक्टोबर 2025 या 10 महिन्यांच्या कालावधीत एकूण HIV बाधितांमध्ये तरुणांची संख्या लक्षणीयरित्या अधिक असल्याचं समोर आलंय. या कालावधीत राज्यात एकूण 237 रुग्णांना HIVची लागण झाली. तपोवन परिसरातील साधुग्रामच्या जागेत सुरू असलेल्या वृक्षतोडीविरोधात सयाजी शिंदे यांनीही रोखठोक भूमिका मांडली आहे. ज्यांच्यासाठी झाडं तोडली जात आहेत त्या साधू संतांना तरी झाड तोडलेलं पटेल का, असा सवाल त्यांनी विचारलाय. तपोवनमधील वृक्षतोडीची चिंता करणारे पर्यावरणवादी कधीच ईदच्या वेळी बकरी कापण्याला विरोध करताना दिसत नाहीत, अशी पोस्ट मंत्री नितेश राणेंनी केली आहे. यामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. रवींद्र चव्हाण त्यांच्या मनाप्रमाणे वागत आहेत, मग ॲक्शनला रिॲक्शन होणारच. रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी महाराष्ट्र बघावा, त्या लोकांना महायुती हवी आहे, पण फाटाफूट कराल तर स्वतंत्र लढू, असा इशारा देखील मंत्री संजय शिरसाट यांनी दिला. महसूलच्या भूलेख महाभूमी पोर्टलवरून आता अवघ्या 15 रुपयात 7/12 उतारा मिळू शकणार आहे. डिजिटल स्वाक्षरीनं मिळणारे गाव नमुना 7/12 8अ आणि फेरफार उतारे आता कामकाजासाठी पूर्णपणे कायदेशीर आणि वैध ठरतील. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा निर्णय घेतला आहे. वांद्रे कुर्ला संकुल इथं महाराष्ट्र सागरी मंडळाच्या प्रस्तावित कार्यालयीन इमारतीच्या बांधकामासंदर्भात MMRDAनं आकारलेले विस्तारित शुल्क रद्द करून भाडेदर कमी करावेत असे निर्देश मंत्री नितेश राणेंनी दिले. भायखळा येथील वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान आणि प्राणी संग्रहालयात असलेल्या शक्ती वाघाचा संशयास्पद मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर आता राणीच्या बागेतील रुद्र नावाच्या वाघाचा सुद्धा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे.
नवी मुंबईतून 1 जानेवारी ते 29 नोव्हेंबर 2025 या 11 महिन्यांच्या कालावधीत तब्बल 499 मुलं मुली बेपत्ता झाल्याची नोंद नवी मुंबईत पोलिसांनी केली आहे. यात 349 मुली आणि 150 मुलं आहेत. 458 जणांचा शोध लावण्यात पोलिसांना यश आलंय. चक्क रसगुल्ल्यावरून बिहारच्या बोधगया येथील लग्नात पाहुण्यांमध्ये भांडण झालं. हे भांडण इतकं विकोपाला गेलं की त्याचं रूपांतर मोठ्या हाणामारीत झालं. लग्नाच्या उत्साहात सहभागी झालेल्या पाहुण्यांनी एकमेकांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. आमिर खानचा नवीन धमाकेदार गुप्तहेर चित्रपट हॅप्पी पटेलची घोषणा अखेर करण्यात आली आहे. हा चित्रपट वीरदासच्या दिग्दर्शीय पदार्पणाचा महत्त्वाचा टप्पा ठरतो. हा चित्रपट 16 जानेवारी 2026ला चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे.